आज जरी हे हात थरथरत असले तरी याच हातांनी जगातला सर्वात उंच पुतळा तयार केलाय. महाराष्ट्र भूषण असलेल्या या कलाकाराचा व्हिडिओ नक्की शेअर करा. नाव राम वनजी सुतार. जन्म एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस मध्ये महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यातील गोंडूर गावात एका सर्वसाधारण कुटुंबात झालाय. पुढे JJ School of Arts मध्ये शिक्षण घेतलं. शिक्षण पूर्ण झाल्यावर सुतार एकोणीसशे एकोणसाठमध्ये दिल्लीला आले. तिथे त्यांनी सूचना व प्रसारण मंत्रालयात काम केलं, पण मन काही रमत नव्हतं. आतला कलाकार स्वस्थ बसू देत नव्हता. त्यामध्ये फ्रीलान्सिंगचं काम सुरू केलं आणि दोन हजार चार साली दिल्लीमध्ये राम सुतार यांनी स्वतःचा स्टुडिओ उभा केला आणि तिथून या महान मराठी कलाकाराची कला जगाला दिसू लागली. भारतामध्ये राम सुतार यांच्या बऱ्याच मूर्ती आजही लक्ष वेधून घेतात. भारत आणि भारताबाहेर तब्बल तीनशे देशांमध्ये त्यांनी तयार केलेले पुतळे आहेत. पण त्यांचं सर्वोत्तम काम म्हणजे Statue of Unity. स्वतंत्र भारताचे पहिले उपपंतप्रधान लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांचा पाचशे सत्त्याण्णव फूट असलेला जगातील सर्वात उंच पुतळा राम सुतार यांनी डिझाईन केलाय. त्याहीपेक्षा उंच प्रभू रामांचा पुतळाही अयोध्येत उभा राहतोय. त्याचंही डिझाईन या मराठी कलाकाराने म्हणजे राम सुतार यांनीच केलंय. त्यांच्या या योगदानाबद्दल त्यांना एकोणीसशे नव्याण्णव साली पद्मश्री, दोन हजार सोळा साली पद्मभूषण हे सर्वोच्च पुरस्कार मिळालेत आणि याच वर्षी महाराष्ट्र शासनाचा महाराष्ट्र भूषण हा पुरस्कारही मिळालाय. ही कथा आहे एका मराठी माणसाच्या जिद्दीची, ज्याने जगाला दाखवून दिलंय की मराठी हात जेव्हा जेव्हा काही घडवतात ना तेव्हा इतिहासच घडतो. म्हणून महाराष्ट्र भूषण राम सुतार या मराठी माणसाची गोष्ट नक्की शेअर करा आणि अशा मराठमोळ्या माणसांच्या जगावेगळ्या स्टोरीज ऐकण्यासाठी संवाद सेतूला फॉलो सुद्धा करा.